नाम पवन पवन, नाम पवन पवन। ओ नाम पवन पवन, नाम पवन पवन।
नाम पावन पावन, नाम पावन पावन, नाम पावन पावन, नाम पावन पावन।
नाम पावन पवन, नाम पावन पवन, नाम पावन पवन, नाम पावन पावन।
नाम पावन पावन, नाम पावन पावन, नाम पावन पावन, नाम पावन पावन।
त्याहून पवित्र आहे कोण, त्याहून पवित्र आहे कोण, त्याहून पवित्र आहे कोण, त्याहून पवित्र आहे कोण। शिव हालाले तापला, शिव हालाले तापला, शिव हालाले तापला, शिव हालाले तापला।
त्याहुनी पवित्र आहे कोण। त्याहुनी पवित्र आहे कोण। त्याहुनी पवित्र आहे कोण। त्याहुनी पवित्र आहे शिवाला शिवाला तापला
तोही नामे शीतळ झाला। तोही नामे शीतळ झाला, तोही नामे शीतळ झाला। ओ भैया हो भैया गाड़ी वाला धीरे गाड़ी हाक रे, धीरे गाड़ी हाक रे। ओ गाड़ी तेरी रंगी बिरंगी, बैल तेरे गुलजार, हाकने वाला छैल छबीला, हे बैठने वाला लाल रे वो भैया। तो नामे शीतळ झाला। तोही नामे शीतळ झाला, तोही नामे शीतळ झाला, तोही नामे शीतळ झाला, तोही नामे शीतळ झाला। शिव आलाले तापला, शिव आलाले तापला, शिव आलाले तापला, शिव आलाले तापला।
झाला तोही नाम शीतळ झाला, तोही नाम शीतळ झाला.
तोही नामे शीतळ झाला, तोही नामे शीतळ झाला. शिव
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 शिव.
विठ्ठल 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 विठ्ठल।
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास महाराज की जय. सच्चिदानंद मुक्ते दादा की जय. सच्चिदानंद विकी बाबा की जय. सच्चिदानंद देवनाई की जय. सच्चिदानंद बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान छत्रपती शिवाजी
भगवान की जय.
नाम पावन पावन त्याहून पवित्र आहे कोण। शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला। शिवासी नामाचा आधार शिवासी नामाचा आधार केला कलिकाल किंकर। शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला। मरण झाले काशीपुरी मरण झाले काशीपुरी तरीच तेथे नामची उद्धरी। शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला। तुका म्हणे अवघी चोरे तुका म्हणे अवघी चोरे एक हरिनाम सोई रे। शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला। विठ्ठल विठ्ठल। ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वहि साक्षिभूतं भावार्थीर्थं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि। सद्गुरुनाथ महाराज की जय। श्रीपादनाथं गुरुराजवैरं मुमोक्ष नाम ज्ञानदानज्ञ दक्ष घोटी क्षेत्र निवासीयनं तन्नमामि वेद विद्या वरिष्ठं। संत समर्थ श्रीपाद बाबान की जय। आत्मरूप गणेश केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री सद्गुरूंचे ते नमस्कार। आता महायोग पीठे तते भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातु मुनींद्रे समागत तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग।
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन।
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन।
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपदाने कथेचा विचारू बाबा सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपाने कथेचा विसारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करे प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा या दयाला, करुणा करा या दयाला.
हे करुणा करा या दयाला, करुणा करा या दयाला.
करुणा करा या दयाला, करुणा करा या दयाला.
हे करुणा करा या दयाला, करुणा करा या दयाला.
तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो, पवन काल चराचरी. तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो, पवन काल चराचरी.
हे तुमचा अनुग्रह लागलो, पावन झाले चराचरी. तुमचा अनुग्रह लागलो, पावन झाले चराचरी.
अरे राधा मेरी माँ तू, पिता मेरा घनश्याम.
अरे राधा मेरी माँ तू, पिता मेरा घनश्याम, उन दोनों के चरणों में मेरा वारंवार प्रणाम। उन दोनों के चरणों में मेरा वारंवार प्रणाम। मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
नाम पावन पावन याहून पवित्र आहे कोण। शिवे हलाहले तापला, तोही नामे शीतल झाला। विठाला विठाला विठाला। आज प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थली तुम्हा आई वडिलांच्या सेवेकरता निवडून घेतलेला अभंग, महान भगवत भक्त, श्रीमंतांचे श्रीमंत, जे ज्ञानवंत, गुणवंत, कीर्तिवंत, दयावंत आणि तुम्हा आम्हा सर्वांचे भगवंत, वैराग्याचे मूर्तिमंत पुतले असे ज्यांना संबोधले जाते असे जगद्गुरु जगतवंदनीय तुकोबाराय यांचा नामपर प्रकरणातील चार चरणांचा अभंग तुम्हा आई वडिलांच्या सेवेकरता निवडला। विठाला विठाला। आणि सेवेकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणे हा वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे। कोणत्याही आयोजन नियोजन प्रयोजन शिवाय इथवर येणं झालं। आमचे ठाणे जिल्हे सो आमचे ठाणे जिल्हे सोडून इकडे गुजरात साईड मध्ये काही नियोजन आयोजन असल्याशिवाय आलो नाही। तसेच परिहार देणं, परिहार द्यायचा तो असा श्रीमद महा श्रीमद महाशिवपुराण कथा आणि अखंड हरिनाम सप्ताह रेवा गुजर समाज मंडळ समस्त वारकरी संप्रदाय वापी परिसरातील सर्व भाविक भक्तजन ग्रामस्थ मंडळ यांच्यातर्फे ही सेवा माझ्यासारख्या लेकीला करण्याची संधी प्राप्त झाली। तसेच ही सेवा माझ्यापर्यंत पोहोचली। हे गुरुवर्य बापूजी भरत बापूजी बाबा असतील यांच्या प्रेरणेने ही सेवा माझ्यापर्यंत आली। तसेच ही सेवा माझ्यापर्यंत पोहोचवली आमचे शरद बाबा यांनी ही सेवा माझ्यापर्यंत पोहोचवली। त्यांच्या चरणी आणि उपस्थित तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या चरणी, परिसरातील विभागांच्या चरणी मी माझं नमन करते। विठाला विठाला विठाला।
आज खरंच माझ्या भाग्याला पारावर नाहीये. खरं सांगायचं झालं तर आज तुम्हासारख्या साधू संतांचं दर्शन आज माझ्यासारख्या ताईला घडलं. जन्मा आलो त्याचं काहीतरी सार्थक झाल्यासारखं, कारण तुम्ही संत माय बाप कृपावंत. आणि पहिली गोष्ट तर मी कोणीही कीर्तनकार नाहीये. मज पामर आहे काय थोरपण, पायूची वाहन पायी परी सेवेसी सांगितले करावे ते काम, तेथे मी तुपन कामा नये. या युक्तीप्रमाणे मी तुमचा दास माझ्या सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करीत आहोत. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे ना. साधू संतांनी कीर्तनाची मर्यादा सांगितले. साधू संतांनी कीर्तनाची मर्यादा सांगितली. भक्ती ज्ञान विरहित इतर गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरुनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची. ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. विठाला विठाला. आणि अभंग सोडवण्याच्या भानगडीत मी तरी नाहीये. साधू संतांनी साडेचारशे पाचशे वर्षापूर्वी अभंग सोडवले आहे. फक्त तुम्हा मला त्या अभंगाच्या माध्यमातून सुटायचंय. आणि अभंगाचा अर्थ पाहायला गेला तर नाम पावन पावन त्याहून पवित्र आहे कोण. जगद्गुरु जगतवंदन तुकोबाराय म्हणतात नाम कसं आहे? पावन आहे, महापावन आहे, त्याहून पवित्र आहे कोण? तुकोबारायांनी प्रश्न केलाय. त्याशिवाय कोणीही पवित्र नाहीये. पुढे जाऊन सांगतात शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला. भगवान भोले बाबांची जेव्हा लाई झाली, विष प्राशन केलं, आपण पुढे तर पाहणार आहोत, तेव्हा त्यांची लाई झाली, पण कशाने शांत झाले? शिवे हलाहले तापला तोही नामे शीतल झाला. शिवासी नामाचा आधार त्याने केला कलिकाल किंकर. शिवाला नामाचा आधार आहे आणि त्याच्याने काय झालं, त्यांनी काय केलं, कलीवर म्हणजे कालावर सुद्धा विजय मिळवलं. पुढे जाऊन म्हणतात की मरण मरण झाले काशीपुरी तेथेच नामची उदर. जरी का काशीमध्ये जाऊन जरी मरण आलं, पण तुकोबाराय म्हणतात, काय म्हणतात, मरण झाले काशीपुरी तेथेच नामची उद्दरी. नामाशिवाय उद्धार नाही. पुढे जाऊन म्हणतात तुका म्हणे अवघी चोरे, तुका म्हणे अवघी चोरे एक हरिनाम सोयरे. भगवंताचं नामच खरं आहे ना, भगवंताचं नामच हे सहाय्यकारी तुम्हा आम्हासाठी आहे. बाकी सगळे चोरटे आणि भामटे सांगणारे. विठाला विठाला.
मग जगद्गुरु जगतवंदनी तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतात. नाम पावन पावन। आता तुम्ही आम्ही इथे धर्ममंडपामध्ये बसलो, काय करतो धर्ममंडपामध्ये? आता बघा तुम्ही आम्ही एवढ्या प्रपंचामध्ये संसारामध्ये एवढे अडखळलो, एवढे गुंतलो आहोत आणि एवढ्यातून वेळ काढून हा जो अखंड हरिनाम सप्ताह ठेवला, हा सप्ताहाचं आयोजन कशा करीत आहो? उगाच केलं का? बाबांच्या प्रेरणेने हा सुखसोला तुम्हाला पाहायला मिळतो, उगाच का? काहीतरी कारण असेल की नाही? आठ दिवसाचा सप्ताह तुम्हा आम्हासाठी कशा करिता? तर पूर्ण वर्षाची उतरलेली ज्या पद्धतीने मोबाईलला आपलं प्रत्येक जण मोबाईल वापरतो ना, मोबाईलची एकदा का बॅटरी लो झाली मोबाईल चालतं का? नाही चालत. मग त्या पद्धतीने हे या सप्त्याचं नियोजन कशा करिता? तर वर्षभराची चार्ज, वर्ष वर्षभराची ऊर्जा ही तुम्हा आम्हाला या सप्त्यातून माध्यमातून मिळतं. या सप्त्याच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला हे चांगलं कुठ पाहायला गेला तर कुठेही चांगलं ऐकण्यासारखं राहिलं आता तरी एकच हे फक्त आहे धर्ममंडप. इथे फक्त तुम्हा आम्हाला चांगलं ऐकायला मिळतं आणि इथूनच आपण नुसतंच ऐकून काही फायदा, इकडून ऐकून इकडून सोडून द्यावं असं नाहीये. ते आत्मसात तुम्ही आम्ही केलं पाहिजे. मग कीर्तनाच्या माध्यमातून मी तुम्हाला काही कथा गोष्टी सांगणार नाही. आता आम्ही एवढं चार पाच तासाचा प्रवास करून इथपर्यंत आलो, तुम्हाला कथा माहिती नाहीयेत का? आईच्या गर्भातून जन्म झाला तेव्हापासनं कथा गोष्टी ऐकतच आपण आलो. हरिपाठामध्ये सुरुवातीलाच म्हणतो ना, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. कीर्तनकारांनी व्यासपीठावर उभं राहून काय समाजाला प्रबोधन करावं हे ज्याचं त्याला समजलं पाहिजे. तुम्हा आम्हाला कथा गोष्टी ठाऊक आहे. आज आपल्याला काय करायचं आहे तर देवाच्या नामाची प्राप्ती करून घ्यायची आहे. देवाच्या नामाची प्राप्ती करून घ्यायची आहे. ज्ञानो ज्ञानोबारायांसारखं ज्ञान नाही, तुकोबारायांसारखं वैराग्य नाही, नामदेवरायांसारखा कोणी अट्टहास केला नाही, सूर्याशिवाय प्रकाश नाही, सद्गुरूशिवाय कृपा नाही, आई वडिलांशिवाय प्रेम नाही. तसंच तुम्हा आम्हाला मिळालेला हा नरदेह पुन्हा पुन्हा मिळणार. एकदाच मिळालाय. तुमच्या आमच्या हातामध्ये हा गोल्डन चान्स आहे. तुमच्या आमच्या हातामध्ये हा गोल्डन चान्स. तुम्ही आम्ही आता कीर्तनामध्ये बसलोय, मला जरी वाटत असले तुम्ही कीर्तन माझ्याकडे पाहून ऐकताय, कशावरून ऐकताय? प्रत्येकाच्या मनामध्ये विचार आहेत, प्रत्येकाच्या मनामध्ये विचार आहे, परंतु आपण या धर्म मंडपामध्ये येत असताना ते विचार काय केले पाहिजे तर मागच्या मागेच सोडले पाहिजे. इथे फक्त देव आणि मी एकरूप झालो पाहिजे. मग काय करायचंय तर तुमच्या आमच्या अंतरंगातले कान उघडे ठेवायचे आहे ना, बाह्य रंगाचे कान बंद करून मुखाने नामाने हाताने टाळी ही झालीच पाहिजे. विठाला विठाला. तुम्हा मला एकदाच मिळालेला हा नरजन्म आहे, पुन्हा पुन्हा मिळणार. याच देही घडे देवाचे भजन, अनेक हे ज्ञान नाही कोठे, कुठेच हे ज्ञान नाही. पशु का होत पण नाही नर का कुछ न हो, नर एक बार करणी करे तो नर का नारायण हो. मग नराचं नारायण करण्यासाठी एकच योनी आहे. तुम्ही बाकीचा विचार करा ना, बाकी सर्व योन्या बाकी सर्व आपण लक्ष चौऱ्याऐंशी फेरे फिरकर, सुंदर नर तुमने पाया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया, कहत कबीर सुनबाई साधू आया वैसे गया. असं करायचंय का तुम्हाला मला? तर नाही. संसार करत सुद्धा परमार्थ साधायचा आहे. साधूनी साधू संत कोणते साधू संत म्हटले नाही, कोणते साधू संत म्हटले नाही. संसारच करत बसा, परमार्थ करू नका असे म्हटले नाही. परमा संसारच करा आणि परमार्थ करू नका असे म्हटले नाही. संसारही करा, परमार्थही करा.
वेदशास्त्र उभारी बाहेर.